नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. चला आज आपली सोप्या रेसिपीमध्ये आपण बघूया ढेमसे म्हणजे चिंचे किंवा याला गोल भेंडीही म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आज आपण याची भाजी करणार आहोत. तुम्हाला जर याची भाजी आवडत नसेल तर माझ्या या पद्धतीने नक्की तुम्ही ही भाजी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं सर्व व्हेजिटेबल कट करून घेतलेले आहेत, चिंचेही कट करून घेतलेले ढेमसे. मी इथं एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरलेला आहे, कोथिंबीर चिरलेली आहे बारीक. आता आपण याचे वाटण तयार करून घ्या. इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, मी आधी त्यांना भाजून घेतलेले आहेत. आता या वाटणमध्ये मी अद्रक, लसूण, त्याच्यात शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला. आता याच्यात आपण मसाले टाकूया. इथं मी चवीनुसार म्हणजे आता तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही इथं टाकू शकता. मी इथं 2 चमचे एवढं तिखट घेतलेलं आहे आणि त्याला चांगला रंग यावा म्हणून मी 1 चमचा एवढी काश्मीरी लाल मिर्च घेतलेली. हे फक्त रंगासाठी असते, तिखट नसते ती. आता याच्यात थोडंसं जिरं ॲड करू. आता याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची, वाटण करायचे आपल्याला. आपलं वाटण तयार आहे. जास्त वाटण करताना पाणी नाही टाकलेलं आहे, बघा कशा प्रकारे वाटण तयार केलेलं आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कढाई घेतलेली आहे. कढाई चांगली तापून घ्यायची आपल्याला. आता या कढईत तेल टाकते मी. 3 पळ्या इतकं तेल टाकलेलं आहे मी. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं तापलं की त्याच्यात आपण जिरं टाकू. जिरं चटकू द्यायचं आहे चांगलं. बघा जिरं चटकण्याचा आवाज येत असेल. आता याच्यात आपण बारीक चिरलेला आपला कांदा टाकू. कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला कांद्यांचा चांगला रंग बदललेला आहे. एकदम जाडायचे नाहीत आपल्याला. आता याच्यात मी हळद टाकते. वाटांमध्ये मी हळद नाही टाकली होती, इथं हळद टाकते मी. इथं अर्धा चमचा इतकी हळद टाकलेली आहे मी. आता याच्यात आपल्याला आपले चिंचे टाकून घ्यायचे. तुम्ही चिंचे तुम्हाला पत्ते गोल कापू शकता, लांब कापू शकता, पण बारीक कापायचे चिंचे, जास्त जाड नाही कापायचे. आणि साल काढायचे असेल तर काढू शकता. मी इथं साल नाही काढलेली आहे. आपल्याला हे चिंचे असे तेलात होऊ द्यायचे. याच्यात थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे लवकर शिजतील ते.
आता 5 ते 7 मिनिटं असेच आपल्याला वाफू द्यायचे. 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता आपण आपली भाजी बघूया. तुटते, अलगद तुटते ती, म्हणजे शिजलेली आपली भाजी. जास्त शिजवायची नाही, कारण की आपल्या मसाल्यांमध्येही शिजेल ती. आता याच्यात आपण आपले मसाले ऍड करूया. जे वाटण केलेलं होतं आपण ते ऍड करून घेऊ. तुम्ही चटणीच्या ऐवजी ओल्या लाल मिरच्याही घेऊ शकता, त्याही खूप छान लागतात. आता हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊ. आता या तेलातच आपला मसाला छान परतून घेऊ आपण. मी थोडी ग्रेव्ही टाईप करते भाजी. आता हे वाटण आपल्याला असं 3 मिनिटं शेकून घ्यायचे. शेंगदाणे भाजलेले होते. सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊ. आता या तेलातच आपला मसाला छान परतून घेऊ आपण. मी थोडी ग्रेव्ही टाईप करते भाजी. आता हे वाटण आपल्याला असं 2-3 मिनिटं शेकून घ्यायचे. शेंगदाणे भाजलेले होते, पण आपली चटणी जे टाकलेली आहे आपण ती चांगली आपल्याला तळू द्यायची म्हणून 2 ते 3 मिनिटं आपल्याला अजून वाफू देऊ. 2-3 मिनिटं झालेले आहेत. मग आपल्या मसाल्याने छानपैकी असं तेल सोडायला लागले. मसाला हा तेल सोडायला लागला म्हणजे समजून घ्यायचे की आपले मसाले तळले गेलेले आहेत. आता याच्यात आपण ऍड करणार आहोत आपला बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोही मस्त तेलात परतून घेऊ आपण, म्हणजे तो लवकर सॉफ्ट होईल. आधी जर टोमॅटो टाकला तो पाणी सोडेल, मग मसाले आपले तळल्या जाणार नाही. किती छान रंग दिसतोय आपल्या भाजीचा. आता टोमॅटो थोडा सॉफ्ट होऊ द्यायचा, लगेच सॉफ्ट होईल तो, कारण आपण जे मसाला होता त्याच्यात म्हणजे आपलं चिंचांमध्ये मीठ टाकलेलं होतं. पुन्हा एकदा असं तेल सुटू द्यायचंय भाजीला. भाजीला तेल सुटलं की आपल्याला ही चण्याची डाळ टाकायची. मेन वस्तू म्हणजे आपली जी आहे ती चण्याची डाळ आहे. मी इथं चण्याची डाळ टाकून करते. मी आधी हिला शिजवून घेतलेली आहे. आधी बघा अशी शिजवून घेतलेली आहे मी. चण्याची डाळ टाकून खूप छान लागते ही भाजी, चव येते. आता बघू शकता तुम्ही कसं तेल सुटलेलं आहे भाजीला मस्तपैकी. आपले टमाटेही सॉफ्ट झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचे. मी पाणी जास्त काही ऍड करत नाहीये, ज्याच्यात आपण वाटण तयार केलं होतं तेवढं पाणी टाकते. बाकी डाळीचे पाणी टाकू आपण त्याच्यात. मस्तपैकी मसाले तळून घ्यायचे आपल्याला. नेमकं 1-2 मिनिटं आपल्याला ही भाजी अशी होऊ द्यायची. 1-2 मिनिटं झालेले आहेत. किती मस्तपैकी तरी आलेली आपल्या भाजीला. बघू शकता तुम्ही किती छान तरी आलेली आहे. आता याच्यात सर्वात शेवटी म्हणजे आपल्याला ही डाळ टाकायची. पाणी सहित आपण डाळ टाकून देऊ. सर्व एकत्रित करू.
इथं मी एक वाटी डाळ घेतलेली होती, म्हणजे पावशेर जर 250 ग्राम तुम्ही चिंचे घेतले असतील तर तुम्ही एक वाटी डाळ बरोबर होते त्यांना. इथं अजून थोडंसं पाणी ॲड करते मी, म्हणजे आपले चिंचे अजून थोडेसे ठसत म्हणजे शिजलेले नाहीये. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकू. मीठ हे व्यवस्थित टाकायचं आहे, कारण की आपण आधी चिंचे शिजवतानाही मीठ टाकलेले, म्हणजे आपले ढेमसे तेव्हाही मीठ टाकलेले, म्हणजे मीठ सांभाळून टाकायचं. आता पुन्हा एकदा आपण ही भाजी शिजेपर्यंत लागू द्यायची. आपले एक वेळचे ढेमसे शिजले म्हणजे आपली भाजी झालेली आहे. चला तर मग आपली भाजी शिजली की नाही आपण चेक करू. छान उकड आलेला आहे भाजीला. हे बघा, शिजली आपली भाजी. आता याच्यात मेन म्हणजे मी थोडंसं धने पावडर टाकते आणि माझ्या फेवरेट म्हणजे आवडता मसाला किचन किंग मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल टाकू शकता. मी इथं अर्धा चमचा एवढा किचन किंग मसाला टाकलेला आहे. मस्त मिक्स करून घेऊ भाजीला. छान मस्त आपली भाजी. अशा प्रकारे मी ही भाजी थंड बरोबर ग्रेव्ही येते, तर 1-2 मिनिटं आपण होऊ देऊ, म्हणजे जो मसाला टाकला आहे तो आपला मस्तच शिजेल त्याच्यात. आता 1-2 मिनिटं पुन्हा आपण झाकून देऊ. तयार आहे आपली भाजी. आता याच्यात भरभरून अशी कोथिंबीर टाकू आपण. गॅसची फ्लेम बंद करू. बघा, तयार आहे आपली मस्त चमचमीत ढेमसाची भाजी. किती छान रंग आलेला आहे. ज्याला ही भाजी आवडत नसेल तोही आता ही भाजी खाईल. माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. चला, पुन्हा आपण असे नव्या रेसिपी सोबत भेटूया नेक्स्ट संडेला. Thank you.